न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Doctor Babasaheb Ambedkar मुलींचे वसतिगृह kopargaon येथे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. माझ्या भीमानं सोन्यानं भरली ओटी, भीमराज की बेटी, नांदन नांदन माझा भीमराया, भीम शंभर नंबरी, त्याचप्रमाणे ढोलीडा शरारा चंद्रा दिले बेचैन है अशा गीताने kopargaon येथील सुभद्रानगर परिसर दणाणला.
धीरे धीरे बड़ी चली बड़ी चली की चिंगारी की चिंगारी, भरी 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 है मन की अलमारी. खड़क खड़क भड़क चली, चटक मटक भटक चली, दुश्मन की देखो जो वाट लावली.
सामाजिक न्याय विभागामार्फत चालविण्यात येणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह या ठिकाणी पालक मेळावा आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आहे. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला आहे. kopargaon येथील सुभद्रानगर या ठिकाणी या पालक मेळावा आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम वसतिगृहामार्फत आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी पत्रकार राजेंद्र दुनबळे आणि अशोक दुशी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केलं. विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम वसतिगृहातील विद्यार्थिनींनी सादर केला. आलेल्या सर्व पाहुण्यांचा आणि पालकांचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. यावेळी पालक पत्रकार अशोक दुशिंग, पत्रकार राजेंद्र दुनबळे, सौ सुनीता दुनबळे, गणपत रोकडे, जयप्रकाश वाघ, पंडित दाभाडे, प्रदीप दुशिंग, गोरख पगारे, सोनवणे, सुनील रणशूर आदींसह पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या वसतिगृहातील मागासवर्गीय विद्यार्थिनींचा स्नेहसंमेलन कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पालकवर्गाची उपस्थिती होती. या प्रसंगी वसतिगृहातील गृहपाल खोडगे सर, डमाळे खान शेख, संगीता कानडे, सौ सातपुते, सौ पुष्पा वाळुंज, सौ खरात तसेच वसतिगृहाचे इतर कर्मचारी यांनी सदर कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रम संपल्यानंतर भोजनाची व्यवस्था देखील संस्थेमार्फत करण्यात आली होती.
कैसे कहूँ मैं ओ यारा ये प्यार कैसे होता है. मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है, जिसे देख मेरा दिल धड़का, लड़की है कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे.
है चार दिन बाकी है बेकार दिन, जीने के है चार दिन.
एक बार जो चाहे जवानी फिर ना आए, जवानी फिर ना आए.
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई, मुझको राणा जी माफ करना. है साया हुई दिल में दस्तक, यहाँ कौन आया? हम पे ये किसने हरा रंग डाला, मार डाला, मार डाला. बादल वर्षा बिजुली सावन को पानी.
कांदा कापताना बोट सूर्यानं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली.
जेवला काय? हो ना, जेवला. चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, चोली में दिल.
उडत होते धडधड लाली गालावर आली अन रंगात भरलंय वारं ही.
उस जालिम ने चौक पर.
घेऊन जाया पानुबया ऐकीत बांधला सामुंडा बळ्या मंडप भारी इंद्रधनुचा.
मिला के बजाओ सारे मूड बना के All the Rajini fans, don't miss the chance.
त्या गाण्यावर मला नाचायचंय. लावा ते गाणं. आता कसं वाटतंय? <laughs> गार गार वाटतंय.
न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.